हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी निघालेली आहे गावाला. माझ्या मामाच्या गावाला जायचं आहे आणि मामाच्या मुलाचं लग्न आहे. तर आज हळद आहे आणि उद्या लग्न आहे, त्यामुळे आम्ही जाणार आहे. यश, अनुष्का आणि मी. अनुष्काचे पप्पा काय येणार नाही कारण त्यांना सुट्टी भेटली नाही, त्यामुळे ते म्हटले की तुम्हीच जा. आणि अश्विनी, मम्मी आणि दाजी ते येत आहेत तिकडून. तर ते सकाळीच म्हणले की लवकर आवरून ठेवा. आम्ही सगळे कधीच आवरून ठेवलं आहे, अजून काय आले नाही. आता वाजले 3 आणि सकाळी मला 10 वाजताच कॉल करून ठेवला की आम्ही 10 वाजता निघणार आहे म्हणून. तर मी सकाळपासून खूप घाई गडबडीत आवरून ठेवलं आणि आता आवरून अर्धा एक तास झाला आहे, पण अजून काही त्यांचा तपास नाही. आता येतीलच थोड्या वेळाने. कॉल केला होता मी त्यांना, तर ते निघालेले आहे. आणि आता आम्ही जाणार आहे आधी माझ्या मामाच्या घरी आणि मग नंतर हळदीला आणि नंतर लग्नाला उद्या जाणार. तर आता अनुष्का रेडी होतीये, ती सकाळपासून दोनदा रेडी झाली आहे, आता तिसरी वेळ तिची रेडी व्हायची. अजून काही मावशी आली नाही, आजी आली नाही, त्याच्यामुळं मग चालू आहे अजून मेकअप. कसं वाटेल मग माझ्या मामाच्या घरी जाऊन तुला?
तुला कसं वाटत?
मला खूप भारी वाटेल. खूप दिवसातून चालले मी, जवळजवळ 2-3 वर्ष झाले असेल मी मामाच्या घरी गेले नाहीये. आणि याला आळस आलेला आहे.
3-4 वेळा आवरून बसलोय.
परत आवर एकदा, तेल लाव.
5 वेळा.
आणि आज अनुष्का स्कूलला जाऊन आली आहे, याला सुट्टी घ्यायला सांगितली.
आतापर्यंत मी शाळेत जाऊन आलो.
हा ना, शाळेत जाऊन आला असता, पण म्हटलं आता मावशी म्हणली तिने सकाळी लवकर निघायचंय. जाऊ दे, काय नाही होत, आज रंगपंचमीच होती तशी पण.
शाळेत
हा ना, खेळायची का तिथं जाऊन?
हळदीला खूप जाणार.
हळदच खेळू ना, हळदीचीच रंगपंचमी खेळू. चला मग आवरतो आम्ही. तर आता आवरतो, एक बॅग भरून ठेवली आहे. आता आली सकाळपासून इकडे रंगपंचमी चालू आहे.
सुरेखा मावशीला घ्यायला लग्नाला.
हा वीरू, चला बसा आता, टाइम झाला.
अयो चला.
तर आता आम्ही निघालोय आणि सकाळी म्हणले 10 वाजता येतो आम्ही, 10 वाजता.
अगं आमचं आवरतच नव्हतं लवकर, बरंच आवरलंय.
हा ना, हा का?
मला तर वाटलं आता किती 4:30 होते ना.
आणि मी सकाळीच किती 6लाच उठून म्हणलं आज येणार आहे, आवरा पटापटा.
कोणाचा फोन आहे?
आजीला फोन आलाय.
हा मम्मीचा फोन आला काय म्हणलं.
वीरू चल. वीरू मामा का नाही जायचं का? आहे वीरू मामा काय म्हणती?
जा जा मम्मा, मम्मा का जायचं?
तिकडे पाहते ती पाय ना.
जा मम्मा, जा जा मम्मा.
मामा का जायचं का मामाकडे? अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
आता दूध प्यायचंय ना? नाही म्हणते बाई.
हा हा, जायचंय ग मामाकडे.
चला.
हा, गेली ती पुढं मम्मीकडे, आता परत आजीकडे यायचंय वीराला.
चल आई, चल आई, चल चल आई, चल आई, चल. ऐ, दे दे ग.
यायचंय, ती कधीची म्हणती वरकर थोडी.
दम वर कर, वर कर.
हा. आली का आजीकडे?
नुसते आजी लागती.
आजीची लय खुशी बाई, आ खुशी.
दर.
वीरू, आता मग आजीला मी आमच्या घरी घेऊन जाणार आहे.
आता कॉन्क्रीटचा रस्ता हो राहिलाय बरं.
बाई, मग कसं व्हायचं?
मग कसं व्हायचं?
बरं का सूर्यका,
हा,
ए गावात
कॉन्क्रीटचा हो राहिला, मशीन पाय केवढे.
इकडे रोडचं काम चालू आहे.
कुठून जायचंय? गावातून का इकडून? इकडून जायचंय का गावातून?
आता पटला का?
मस्त बांध किती मोठ्या मोठ्या आहे रोडच्या कामाच्या.
तेच ना, लईच मोठं रे.
काय बनवत आहे?
गप्पा गप्पा मोठ्या
तर आता आम्ही आलोय मावशीच्या घरी आणि
काय ना, एवढी एवढीच होती. हा ना.
ते मामा बघ.
इकडं बसले आता सगळे.
असं बसला का आपण?
मामाला निवांत आहे आज.
आपण बसला का त्यांना काय कलर
सुंदर बाई,
कुठणार बाई आहे काय?
खेळायला?
सुंदर बाई, चांगले लाल लाल नाही झाले.
तिला लाल होती उन्हात गेले होते, तशी नाही होत.
तिचं जरा गोर कलर आहे, लाल.
हा हा, चाल मावशीचं ऑपरेशन झाले.
हा बघू, आज एवढे पोरं दिसले तिच्या अंगात आले आता.
अंगात काही जातच नाही बाई, हे पकडं.
ती नाही जात मम्मी पप्पाकडं.
गाडी असली, गाडीत चावी असल्यावरच.
मावशी मग बरं आहे का आता डोळ्याचं दिसत ना?
हा, आता बरं आहे बाई, दिसत दिसत.
येते का मागे?
हा ना, मावशी दिल्या माझ्या बाई पट्टीत निघून आली होती.
आणि मग पाहुण्याने ते हे आणलं, बेंडेस आणलं, काय आणलं ग?
हा, बँडेज पेटी आणल्या होत्या मग.
आणि मग ते
बरे टाके उपसून नाही घेतलं.
आ तेव्हा जे लावलं होतं का तेच उपसून आलं होतं.
एवढं मोठं लावलं, हिला विचारा केवढं लावलं ग?
लय मोठं होत ते.
अरे
गोलवाणी मला पुढं लावलं आणि मग ते असं लोंब काढलं. सायला म्हणलं आता काहीतरी कर बा, एवढं चिकटव.
नाही तरी जाणार नाही मागे त्यांच्या लेकीचा नंबर आहेच.
मग आ? हे काय, तू पण येते ना हळदीला?
नाही ना, अगं याला ताप आलाय नेमकी, यायचं होतं काय.
चाल ना, काय होतं 5-10 मिनिटं.
हा ना.
बोलू ना, ये ना.
चल बोरू येते ना.
अगं त्याला ताप आलाय बाई निस्कारण. हा ना.
हा, तू कधी आली आताच?
काहीच ना.
त्याला काय होतं थोडस हे करा.
घाट का बरं जायचं नीलम?
अगं मी इथंच येते रोज, साकोला राहायला आले ना.
रोज? हा, इथं आली नाही का?
चला रो आता.
म्हणला घाट का बरं?
चालायला शिकली, चालायला शिकली.
चांगली चालत आहे आता.
पडत नाही अगं ती, ती बसून घेते दोन पायावर.
आले आले आले.
ती तो इकडं नाही येऊ राहिली आज. आता चाललोय आम्ही गायांचा गोठा पाहायला. मावशी त्यांच्या तिकडं दुसरं घर आहे, तिकडं जायचंय.
तुम्ही दोघं असल्या तुमच्याकडे बसा.
चल अनु, चल, तुला यायचं का? चल मग. काय करते म्हणा शेवग्याच्या शांगा इथं मी आणू.
No no.
तर आता आम्ही आलोय मावशीच्या गोठ्यात.
तू पाहिलं का भारी? तू पाहिलं
आज पहिल्यांदाच यायले
आपण
आम्ही इथं, पहिल्यांदाच आलोय. आणि ना हे आता मावशीने नवीन बांधलेलं आहे, इथं गोठा आहे, त्याच्यामुळं मग इथं घर बांधलंय. तर इथं आहे ना माझ्या मामाची मुलगी राहती.
आणि माझ्या मम्मीचा वेट लॉस खूपच झालेला आहे.
हा हा, ते जाऊ दे कसं ना इथं. आणि आता ही ना, ही माझी सूनबाई, ही सून काय सून माहिती आहे ना तुला माझी?
अगं इथं उभी राह ना.
अशी उभी राहा, नीट बघ नीट.
व्हायचं का पण? हा हा का नाही तेवढं तर सांग. हा अगं सांग काय गं सुनबाई का? हा तिला म्हणलं हे नाही सुनबाई, हे सुनबाई होते का? होणार आहे.
नाही, इकडूनच आलं.
मॅडम तर तयार आहे काय जायला हळदीला जायला?
बाबा मॅडम तयार झाली आज.
ते घ्या.
जाय ना मग.
ए, तुझं दाखव, कबूतर दाखव.
हा?
ए, कबूतर दाखव तू.
ए, दाखव ना कबूतर कसं आहे. उडून जातं का रे ते?
अंकल लई. ओ बाई, नाही, आतमध्ये घुसते रे बिलकुल. दाखव.
तू धरलं का आता? काय रे?
अंकल लई. सशी आहे का तुमच्याकडं? नाही, सशी नाही.
कबूतर पकडलं का रे?
ये ना आतमध्ये ताई, दांडकं लावून घ्या परत. म्हणजे एवढी बाई.
उघड का?
तिथं दार उघडा ना, त्याला त्या तिकडे नाही कबूतर पाठायला पिल्लं.
कबूतर आहे काय?
दादा
ए, लावरा ना ते.
जानवर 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 मध्ये आला.
ए, ए, इकडं पाय ना कबूतर किती भारी. काय नाही करीत ते.
किती थांब रे, इकडे बघ.
अरे काय नाही करीत.
किती क्यूट आहे.
नाटक बंद कर.
जाय पाय त्यांनी धरलं होय.
ते बाय त्याचं कबूतर पाय, त्यांनी कबूतर पाळले.
इकडे आण ना, इकडे दे ना.
ते हे तर लय भारी आहे रे.
ए, किती क्यूट आहे.
वाईट वाईट कुठून आणले रे?
चावत नाही ना रे? नाही.
नाही चावत ते, कस काय चावत?
वाव, तिकडे पण आहे.
आता हा किती पाहिजे तिकडे, तिकडे पण आहे.
आतमध्ये पण आहे त्याच्या. कबूतर. हा.
अगं घ्या ना हातात.
काहीच नाही करत. ए मम्मी, खाऊ राहिलं ते.
जा. अरे उडालं उडालं. आणि घाबरती काय?
बापरे. ताईला पिल्लं अंडे पाहिजे ताई.
हं? कुठे
ते तिथं जात त्याच्याजवळ.
खाऊ राहिलं मम्मी ते.
तू मोठी आहे का हिच्यापेक्षा?
ती छोटी आहे आणि मी मोठी.
हा ते
तरी पण ती मोठी दिसती आणि तू छोटी दिसती.
नाही.
दोघे उभ्या.
अगं सारख्याच दिसत्या.
बाई बाई.
हा. ही ना माझ्या मावस बहिणीची मुलगी आहे आणि भावाची मुलगी आहे.
अंडे. आणि ही
याचे अंड पाहिजे अगं. दाखव दाखव कबूतरचं अंड कसं असतं दाखव.
ये वाव.
धर ना हातात, धरता तू धरल्या बरोबर येतं ते. घे. हा.
नको बाई, ते लय वेगळं वाटत.
नाही धर, काहीच नाही करीत, घे.
काहीच नाही. नको नको नको, इथे आता दे.
अरे घे घे दे. हं. हं.
ओ भाई,
अ, पाय किती भारी, पाय किती भारी कबूतर.
ते उडून जाईल ना ते.
उडून जाय, उडून गेलं, वर जाईन का येईन परत वापस.
अगं ते फार असे वर वर जात्या पर
ये येत पण.
हा का?
गारका मारून इकून जर दामटले ना दुपारचे लय
लय भारी. ए इकडे पाय कबूतर.
त्या काय दोन कोकरं घेतले सकाळी मचा मस्त प्यात्यात शेळ्यांना.
ए, ए, बापरे, कोणी हात लावला रे? कुठं आली का कबूतर पाहायला आली वीरू, कबूतर पाहायला आली. अय्यो कसा जा कसं उडतो.
रडत नाही हो.
आणि आमचा यश घाबरतोय कबूतरला.
नाही, कबूतरला नाही घाबरत त्यांना.
चांगली दिसताय पण ते बघितलं का तू संध्याकाळची किती भारी जोडीत बसले.
नाही का? अरे लय आहे त्याच्याकडं, त्याने अख्खी खाली काढून दाखवले ती. एकले भारी वाईट वाईट आहो.
बाई.
बाई शेळी आली, बाई शेळी आली
बाई शेळी.
बाई.
बाई.
कुठे गेली ती?
हा कुठं आहे?
पुसायचा आवाज येतो. एक.
इकडं बी बाई आहे ग, इकडं बी बाई आहे.
गोठा लयच मोठा बनवला ग.
हा
ऐ माई
लय मोठा गोठा बनवलाय ना.
अय वाईट
मग तेवढा गोठा ओपन
त्याला शूट गोठा
जोड चांगली जमली
अयो
ये नाही हातावर
म्हणलं, नाही तर करमलंच नसत.
नाही
हा बाई.
जुनं असं इथं इथं
कसं धरायचं? हा
धरा ना.
लय क्यूट आहे.
हा
पडला पाहिजे कलर
हे बघ, हे बघ, हे बघ वीरू, हे वीरू,
वीरू वीरू
किती क्यूट आहे. हात लाव.
हात लाव, हात लाव.
नाही नाही, तितकी होते ग, गप तितकी होते.
हे नको नको, त्रास नको देऊ.
हा
गप म्हण, गप गप.
ए हाणू नको, हाणू नको, त्याला हाणायचं नसतं.
हाण नको हा, हाण नको हा बाबू. माझे पप्पी घे, एक पप्पी घे. हा पप्पा, पप्पा घे, पप्पा घे, घे घे.
पपी घ्या ना, एक पपी घ्या ना, घे पपी घे. टोचिन बिचिन ना.
नाही टोचित ते. आणलं पाहिजे त्यांनी. आण आण आण.
बसा का पण ते आता
हा ते बस आता असं फक्त स्ट्रेट ठेव आलू ना, म्हणजे
बस
असं
हा ठेव, हा ठेव.
ए हे काका
हा <laughs>
हा
मला बी वाटलं.
एवढं कुठं हे राहत का? काय येडी आहे.
वाईट वाईट वाला बस बस
त्या बायांची शर्यती लावित का?
हा
बस वाईट.
एक एक दोन कबूतर 5000 ला ये असे
बाबा
हा लय मागे
हा शर्यतीचे
शर्यतीचे.
ये ठेव ठेव रे, ठेव.
ते बाळ पाय ना त्या कबूतर आणि ती
चावत नाही.
आणू नाही बाबू.
अरे नाही चावत, येडा आहे का?
सगळे घाबरत.
तू ठेवा, मी तू ठेव, तुझा रील्स काढू.
बर.
तू येते ना मग हळदीला? ये मग तर आम्ही आवरीतो तितकं. मग ही माझ्या मामाची मुलगी आहे. चल. हा? नाही ना, कपडे तिकडे आहे ना आता. हा चालेल मग आम्ही आवरीतो, तू ये मग तवर.